Hello friends, study BKP77 या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आता सध्याच काही वेळापूर्वी जिल्हा न्यायालयातर्फे एक नोटीस प्रसारित करण्यात आली आहे. ती नोटीस ज्युनियर क्लर्क आणि पिऊन किंवा हमाल किंवा शिपाई या पदासाठी ज्या मुलांनी अर्ज केलेला आहे त्या मुलांच्यासाठीची आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे स्पष्टपणे की तुमच्या जेव्हा परीक्षा होतील पूर्ण, तर त्या परीक्षा झाल्यानंतर तुमच्या परीक्षेचे जे मार्क आहेत तर ते मार्क मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथडच्यानुसार तुम्हाला दिसतील. म्हणजेच काय की तुमच्या मार्क्सचं NORMALISATION होईल. ठीक आहे, तर हे आलेली आहे बघा, आत्ताच आज 1 फेब्रुवारी 2024ला ही नोटीस आलेली आहे. तर पूर्ण नोटीस आपण मराठीमध्ये बघूया. या नोटीसच्याद्वारे, या सूचनेच्याद्वारे, याद्वारे कळण्यात येते की जिल्हा न्यायालय भरती 2023 मधील कनिष्ठ लिपिक, ज्युनियर क्लर्क, शिपाई किंवा हमाल या पदांसाठीची स्क्रीनिंग चाचणी म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट राज्यातील परीक्षा केंद्रावर, वेगवेगळ्या परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या सत्रांमध्ये घेण्यात येणार आहे. प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका ह्या वेगवेगळ्या असणार आहेत. प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका वेगवेगळ्या असणार आहेत. ठीक आहे, परीक्षार्थ्यांची संख्या विचारात घेता स्क्रीनिंग चाचणी म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट ही एकापेक्षा जास्त सत्रात पार पाडावयाची असल्याने भिन्न प्रश्नपत्रिकांच्या काठिण्य पातळीचे समीकरण NORMALISATION करण्यात येईल व त्यासाठी मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड या पद्धतीचा अवलंब करण्यात येईल. आता ही मेथड म्हणजे काय? ही मेथड म्हणजे आपण आता स्टँडर्ड लेवलचे जे एक्झाम्स बघतो, जसं की गेट बघतो, ते इंजिनिअरिंगची पोरं देतात बघा. ठीक आहे, वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचे मोठ्या मोठ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यासुद्धा अशा प्रकारचे हे NORMALISATION करतात, फॉर्म NORMALISATION करतात, ते मार्क्स आणि मुलांचं सिलेक्शन करतात. जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत ते जास्तीत जास्त करून सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये हे सर्व बघायला भेटते. पुन्हा अजून परीक्षा संपल्यानंतर कन्फ्युजन नको म्हणून ही एक चांगली गोष्ट केलेली आहे की जिल्हा न्यायालयाने अगोदरच ही जी सूचना आहे ते सर्वांपर्यंत पोहोचवलेली आहे. ठीक आहे फ्रेंड्स, बघा मीन स्टँडर्ड डेव्हिएशनचा हा फॉर्म्युला आहे. मीन स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला, या फॉर्म्युलाचा वापर करून त्यांनी मार्क काढतील आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मग ते साफस्वच्छता वगैरे जे चाचपणी जी परीक्षा आहे ती असेल शिपायासाठी, आणि क्लर्कसाठी ती नाही. क्लर्कसाठी इंग्लिश आणि मराठी हे टायपिंगच्या चाचण्या होतील. ठीक आहे, तर बघा हे शिपाई पदासाठी जी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये तुम्हाला काय की GK जनरल नॉलेज तुम्हाला 20 क्वेश्चन्स आणि 20 क्वेश्चन्स किती मार्क्ससाठी? 20 मार्क्सच्यासाठी. बरं, आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला लँग्वेज कोणती लँग्वेज येईल तुमची मराठी आणि इंग्लिश. या मराठी आणि इंग्लिश या लँग्वेजसाठी 10 क्वेश्चन येतील, ते 10 मार्क्सच्यासाठी. असा टोटल मिळून 30 मार्क्सचा पेपर होईल. आणि हा 30 मार्क्सचा पेपर झाल्याच्यानंतर याचं NORMALISATION करण्यात येईल. ठीक आहे, GK आणि लँग्वेजमध्ये इंग्लिश आणि मराठी ग्रामर हे तुम्हाला विचारण्यात येईल. ठीक आहे फ्रेंड्स, अशा प्रकारचा तुमचा पेपर राहणार आहे. हे मीन स्टँडर्ड डिव्हिजनच्यानुसार तुमचे मार्क पूर्ण प्रसारित करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे या नोटीसचा तुम्ही विचार करा. आणि जे जुने पेपर झालेले आहेत आपले, आपल्या चॅनलवर मागच्या तलाठी भरतीचे संपूर्ण जे पेपर आहेत, वेगवेगळ्या शिफ्टचे जे पेपर आहेत, ते पेपरमध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन्स आलेले आहेत ते टाकलेले आहेत, ते तुम्ही बघा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. या येणाऱ्या 5 तारखेपासून हे सर्व जे पेपर चालू होणार आहेत ते जवळपास 14 तारखेपर्यंत जातील. आणि 5 तारखेपासून जेव्हा हे पेपर चालू होतील तेव्हासुद्धा आपण त्या दिवशीसुद्धा काय करूया की मित्रांना विचारूया, आपण तिथं जे आपले विद्यार्थी गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना विचारूया की कशा प्रकारचे क्वेश्चन्स आले होते, काय काय विचारलेलं होतं, आणि ते आपण आपल्या चॅनलवर अपलोड करूया. तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, thank you friends.